नमस्कार मित्रांनो, Learning with Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठी भाषा दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूया. मराठी भाषा दिन. मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान. मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपते भान. काना मात्रा वेलांटीचे मिळाले वाण. साहित्य अन इतिहास मराठीचा महान. मराठी माय बोली आमुची बोल रसाळ. भाषा सहज सुंदर प्रेमळ लडिलवाळ. मराठी भाषेचा आम्हा सदा गर्व. मराठी भाषा दिन साजरा करू सर्व. मराठी भाषा दिन साजरा करू सर्व. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.